रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
करडखेल पाटी येथे मराठा समाजाचा रास्तारोको : उदगीर पोलिसांचा महामार्गावर बंदोबस्त. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील करडखेल पाटी येथे उदगीर नळेगाव लातूर या राज्य महामार्गावर मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत व मनोज जरांगे पाटील यांची उपोषणस्थळी दिवसेंदिवस प्रकृती खालावत असल्याने, महाराष्ट्र राज्य सरकार मराठा आरक्षणाचा विचार करत नसल्याने व सगळे सोयरीबाबतच्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतरण करण्यासाठी आज रविवारी 18 रोजी 2 तास मराठा बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केलं.
यावेळी भाकसखेडा येथील चेअरमन विवेक जाधव, रामदास जाधव, सुदर्शन घोगरे, तात्याराव बिरादार, प्रवीण जाधव, नामदेव मुळे, ज्ञानोबा कंजे, दिलीप होनाळे, नामदेव बेडगे, बाळराजे आदींनी मनोगत व्यक्त केलं. या परिसरातील हेर, करडखेल, भाकसखेडा, कुमठा, वायगाव, सताळा, बुद्रुक, डिग्रोज, डिग्रस, करंदवंती, लोहारा या परिसरातील मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या करडखेल पाटी येथील रास्ता रोकोला उदगीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत यांनी भेट दिली असून उदगीर ग्रामीण पोलीस निरीक्षक अरविंद पवार, PSI Taru Mohite, police constable, police head constable SD Bhise, DB Ghorpade, DHB Dubalgunde, home guard Nagesh Swami, Baliram Suryavanshi आदींनी तगडा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. वाहतूकदारांना व प्रवाशांना त्रास होऊ नये तसेच अनुसूचित प्रकार घडू नयेत यासाठी उदगीर ग्रामीण पोलिसांनी येरळमोड पर्यंत पोलीस कर्मचारी तैनात केले होते. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव बोरोळे, उदगीर.